जय धर्मेश, जय सेवा, जय मल्हार। आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 समस्त धनगर समाज बांधव पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ यांच्या वतीनं जे गेल्या अनेक दशकापासून संविधानिक अधिकार पासून वंचित असलेले धनगर जमात वेगवेगळ्या पद्धतीने मोर्चा, आंदोलन, उपोषण करू करू सरकारला संविधानिक हक्क मिळवण्यासाठी प्रयत्न करतात. ते बांधव उपोषणाला बसलेले आज 9 सप्टेंबरपासून तर आजपर्यंत अजून तोडगा निघालेला नाही. त्यामुळे त्या उपोषणाला पाठिंबा देण्याच्या उद्देशाने एक छोट्याखानी एक मोर्चा आणि एक समस्त प्रांत अधिकाऱ्याला एक निवेदन आणि तहसीलदाराला एक निवेदन का संविधानिक हक्क असलेल्या धनगर जमातीला STचे प्रमाणपत्र देणे सुरू करावे, जे पूर्वरूप चालू होते परंतु 85 पासून जे बंद केले ते सुरू करावे, त्या संदर्भात निवेदन दिलं आणि त्या उपोषणकर्त्याच्या ज्या मागणीला सरकार वेळोवेळी सकारात्मक उत्तर देत आहे. त्या संदर्भात जे धनगर जमातीचे जे नेते मंडळी आहे, जे समाजातील कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा हिरारीनं प्रयत्न करतात का समाजाला STचं प्रमाणपत्र गेले 50 वर्षापासून वंचित असल्यामुळे ते मिळावं, त्यांचा अधिकार आहे तो मिळावा, यासाठी सरकारसुद्धा सकारात्मक आहे. परंतु जे काही त्या अनुसूचित जनजातीमध्ये जे घुसखोरी केलेले जे काही लोक आहे, जे काही बांधव आहेत, त्यांना कुठेतरी अशी भीती आहे का बाबा हे आल्याच्यानं आमचं कुठेतरी घुसखोरी बाहेर निघेल का, किंवा आमच्या ज्या आम्ही ज्या पडदा टाकलेल्या आहे त्या गोष्टीवर कुठेतरी पडदा उठेल का, या भीतीनं ते विरोध करतात. परंतु मुख्य आदिवासी समूहातल्या ज्या मुख्य जमाती आहेत त्या कुठेही धनगराला विरोध करताना दिसत नाही. या ज्या घुसखोरी केलेल्या जमाती आहे या गेल्या 86 पासून अनेक 27 अशा जमातीला हे विरोध करताना दिसत आहे आणि कुठेतरी यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आम्ही शासनाला सुद्धा विनंती करतो. सरकारने सुद्धा यांची चौकशी करावी, कारण तर जे घुसखोरी केलेले आहे हेच विरोध करतात आणि हेच विरोध का करतात तर याच्या मागचं मोठं एक षडयंत्र आहे. ते षडयंत्र असं की विरोध करताना ते काय म्हणतात की धनगर आणि सूचीतील धनगड हे स्पेलिंग चुकीचा दावा केला जातो, म्हणून मला असं वाटत नाही किंवा एवढे दिवस कोणाच्याच ध्यानात आले नाही, मग लिहिणाऱ्यानं किंवा सूची तयार करणाऱ्याला इंग्रजी येत नव्हती का, असं म्हणावं लागेल का? असं काही आदिवासी जे घुसखोरी केलेले जे नेते आहे ते स्वतः म्हणताना दिसत आहे. परंतु माझं त्यांना एक उत्तर आहे, जर तुम्ही म्हणता हे जर सत्य असेल तर मग 1956ला आणि 1976ला जे शेड्यूलची लिस्ट बनली त्या लिस्टमध्ये जो सर्व जमातीला नमूद केलेला आहे त्या सर्व जमातीमध्ये गोंड राजगोंड हा एकच शब्द त्या जमातीच्या संदर्भात लिहिला गेला. परंतु 77 पासून गोंड हा वेगळा शब्द तयार करून त्या जमातीतल्या लोकांनी सर्टिफिकेट प्रमाणपत्र मिळवले आणि राजगोंड ही जमात वेगळी दाखवून हा शब्द वेगळा तयार करून काही लोकांनी ते राजगोंड म्हणून प्रमाणपत्र मिळवले. कुठेतरी जर आदिवासी समाज विकास संस्था आणि प्रशिक्षण संस्था जर 2010ला असं लेखीमध्ये जर देत असेल की बाबा हे गोंड किंवा राजगोंड ह्या टकलेखनातील चूक आहे आणि हे चूक दुरुस्ती करण्यासाठी किंवा असं कुठेही लिहिण्यासाठी किंवा आज सरकारचा कुठलाही आदेश नाही किंवा अशी कुठलीही नोंद नाही, ही दिलगिरी आम्ही व्यक्त करतो. तर मग 77 पासून या लोकांना जे गोंड जमात म्हणून जे सर्टिफिकेट दिलेले आहे ते सर्टिफिकेट बोगस नाही का? ते कुठेतरी घुसखोरी करणारे जे काही शासनाची फसवणूक करून ते काढलेले दिसत नाही का? किंवा राजगोंड म्हणून जे वेगळे जमातीचे सर्टिफिकेट का मिळवलेले आहे ते कुठेतरी तुम्ही शासनाची फसवणूक मिळवलेले नाहीत का? असाच काही प्रकार आहे. दुसरा एक ज्या प्रधानच्या राजवाड्याच्या निगडीत राजाच्या प्रजेच्या निगडीत राहणारी जमात होती, परंतु ती कुठेतरी जमात सूचीमध्ये नसून परधान असं सूचीमध्ये जमात नमूद असल्यामुळे ही कुठेतरी जमात त्या प्रधानचं असून सुद्धा खोटे प्रधान म्हणून सर्टिफिकेट मिळवतात. मग कुठेतरी हे घुसखोरी केलेले नाहीत का? यांच्यासाठी ते टकलेकनमधली चूक नाही का? ते स्पेलिंग मिस्टेक होत नाही का? मग यांच्यासाठी जर ते स्पेलिंग मिस्टेक होते असं ते म्हणत असेल, तर मग धनगड आणि धनगरासाठी ते स्पेलिंग मिस्टेक होत नाहीत का? असं मला त्या जे घुसखोरी करणारे जे आदिवासी जे नेते धनगराला जे विरोध करत आहे, जे खरा शत्रू जे म्हणून आज रोजी आमच्या आमने सामने उभे आहे, आम्ही त्यांना बंधू म्हणतो, परंतु आज ज्या पद्धतीने आदिवासी समूहाला जो हक्काधिकार मिळते तो या सेंट्रल प्रोव्हिजन्समध्ये जे पूर्वीचे जे धनगर उराव म्हणून जे राहत होते, त्या पहिला महापुरुष म्हणजे ज्या समाजाला समाजामध्ये संघटन कसं तयार करायचं हे सुद्धा प्रेरणा या भारताला देणारा तो वीर बुधू भगत, ज्या वीर बुधू भगतमुळे आज सर्व आदिवासीमध्ये मागून जे टंट्या भील असेल, सगळे जे काही नेते असेल, बिरसा मुंडा असेल, आमचा सिद्धू कानू असेल, असे जे वेगवेगळे जे नेते निघाले हे त्या वीर बुधू भगतची प्रेरणा घेऊन निघालेले आहे. त्या वीर बुधू भगतनी जे लढाई लढली आमच्या जनजमीन जंगलच्या हिश्श्यासाठी, आज त्याचेच वंशजाला त्या हक्कापासून हे वंचित करण्याचं जे षडयंत्र करत आहे, त्यांच्या विरोधात उभं राहत आहे, हे कुठेतरी षडयंत्र थांबलं पाहिजे. आणि जर हे जर म्हणत असतील का बाबा हे घुसखोरी केलेले आहे, तर मग या दोन जमातीमध्ये ज्या ज्या लोकांनी जे प्रमाणपत्र मिळवले याही जमातीचे कुठेतरी प्रमाणपत्राचं शासनाच्या स्तरावर चौकशी करून किंवा यांची चौकशी करून यांना बाद करावं, अन्यथा यांना तेवढे दिवस त्या सूचीमधून बाद ठेवावं जोपर्यंत चौकशी होत नाही. जसं धनगराला वंचित केलं, जसं गवारीला वंचित केलं, जसं कोळीला वंचित केलं, जसं हलबाला वंचित केलं, ज्या प्रकारे मानाला वंचित केलं, अशा एकूण 27 जमातीला ज्या प्रकारे या वंचित ठेवलं, तसंच या दोन जमातीला म्हणजे या ज्या ज्या लोकांनी हे जे प्रमाणपत्र काढलेले असतील त्या सर्व लोकांना त्या सूचीमधून बाद करून त्यांचे प्रमाणपत्र सरकारने रद्द करावे, तेव्हा कुठं हा मसला ठीक होईल. अन्यथा हे विरोधच करत राहतील आणि आम्ही त्यांचे पायच धरत राहू. कुठेतरी हे प्रकरण थांबलं पाहिजे. आम्ही ते भाऊ म्हणून आम्ही त्यांचा जे काही चुका झाल्या असतील बा, ते आमच्या संदर्भात झाल्या, ते त्यांच्या संदर्भात झाल्या असेल असं म्हणून आम्ही पोटाशी घालतो. परंतु ते जर कुठेतरी आमच्यावर फिरून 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 आमच्यासोबतच विरोध दर्शवण्यासाठी पुढे पुढे येत असेल तर कुठेतरी आज रोजी त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण मुख्य जो आदिवासी समूहामध्ये जे जमात आहे ते आजही पोळावर आहे, परंतु त्या जमातीचा आजही विकास झालेला नाही. परंतु ह्या ज्या जमाती विकास झालेल्या जमाती ज्या विरोध करण्यासाठी आज रोजी जे काही आमदार खासदार जे घुसखोरी करून झालेले आहे हेच आमदार खासदार विरोध करतात, तर कुठेतरी या आमदार खासदाराची कसून चौकशी या सरकारनं केली पाहिजे. हीच सर्व धनगराची विदर्भातल्या मागणी आहे. तरच कुठं धनगराला न्याय मिळाला असं आम्ही समजू, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र आमनेसामनेची लढाई लढण्यासाठी धनगर आज सज्ज होईल. एवढं बोलतो आणि थांबतो.